नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हवामानशास्त्राचा अभ्यास करताना आपण ज्या काही हवामानशास्त्रीय घटना अभ्यासतो त्या सर्व घटना घडण्याकरिता आपल्या हवामानामध्ये, आपल्या वातावरणामध्ये घडणाऱ्या हवामानशास्त्रीय घटनांकरता ऊर्जा नक्की काय असते? तर हवामानशास्त्रीय घटना घडण्यास कारणीभूत ऊर्जा असते तपांबरामधील उष्णता. या तपांबरामध्ये जी काही हवा आहे त्या हवेने धरून ठेवलेली उष्णता या सर्व घटनांचं मूळ कारण आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस हवामानशास्त्रीय घटनांचा अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला त्या हवेतील उष्णतेचं मोजमाप म्हणजेच काय, हवेच्या तापमानाचा अभ्यास करणं अत्यावश्यक आहे. आता ज्यावेळेस आपण हवेच्या तापमानाचा अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट दिसून येते की या वातावरणाला मिळणारी उष्णता प्रामुख्याने कुठून मिळते, तर ती सूर्याकडून नाही, प्रामुख्याने सर्वात जास्त उष्णता कुठून मिळते, भूपृष्ठाकडून मिळते. असं का? तर सूर्याकडून येणारी जी काही ऊर्जा आहे ती प्रामुख्याने लघुलहरींच्या स्वरूपात आहे की जिचं वातावरणातील हवा शोषण करू शकत नाही. ती लघुलहरींच्या स्वरूपातील उष्णता प्राधान्याने कोण शोषून घेणार? भूपृष्ठ. मग ते जमीन असो किंवा पाणी असो. आणि या भूपृष्ठाकडून ती उष्णता परत कोणाला मिळणार आहे? मग वातावरणाला मिळते आणि त्याद्वारे हे वातावरण तापतं. हे वातावरण तीन प्रक्रियांनी तापतं. कोणत्या तीन प्रक्रिया आहेत त्या? Conduction, convection, radiation. Conduction म्हणजे वहन, कन्व्हेक्शन म्हणजे अभिसरण, रेडिएशन म्हणजे उत्सर्जन. हे काय असतं नीट लक्षात घ्या. जे काही आपलं वातावरण तापलेलं आहे त्या तापलेल्या वातावरणाच्या संपर्कात असल्यामुळे, म्हणजे आता समजा हे भूपृष्ठ आपलं तापलेलं आहे, त्या तापलेल्या भूपृष्ठाच्या संपर्कात ही हवा आहे, त्यामुळे गरम वस्तूच्या संपर्कात असल्यामुळे ही दुसरी गोष्ट हवा तापते, याला आपण म्हणणार आहोत वहन किंवा कंडक्शन. दुसरी गोष्ट काय, तर हे भूपृष्ठ तापलेलं आहे, त्याच्या संपर्कात असलेली हवा कंडक्शन किंवा वहन प्रक्रियेने तापते, प्रसरण पावते, हलकी होते आणि ती गेली वर. वरची थंड हवा आली खाली, याला आपण काय म्हणतो? अभिसरण. सो अभिसरणाद्वारे भूपृष्ठाकडची ऊर्जा वरच्या थराकडे जाते. तिसरं जे आहे रेडिएशन, त्यामध्ये काय होते, हे भूपृष्ठ तापलेलं आहे. आता तापलेलं भूपृष्ठ ही उष्णता विद्युत चुंबकीय लहरींच्या स्वरूपात माघारी पाठवतं, ज्या लहरींची तरंगलांबी जास्त असते, आणि मग त्याला आपण म्हणतोय लॉंग वेव्ह रेडिएशन किंवा त्यालाच आपण संबोधतो टेरेस्ट्रियल रेडिएशन.
क्लिअर? ह्या तीन प्रमुख घटना आहेत की ज्याच्याद्वारे या भूपृष्ठाकडून वातावरणाला उष्णता मिळते. यात अजून एक चौथी गोष्ट आपण ऍड करतो, ती कोणती आहे? सांद्रीभवन. ज्या वेळेस आपल्याला असं दिसतंय की भूपृष्ठावरील पाण्याचं काय होतं, बाष्पीभवन होतं, त्यावेळेस पाणी तापतं, पाणी तापल्यानंतर त्याचं बाष्पीभवन होतं. पाणी तापताना पाण्याने शोषलेली उष्णता आता बाष्पात आहे. बाष्प भूपृष्ठापासून निघालं, उंच जायला लागलं. ही उष्णता बाष्पामध्ये धरून ठेवलेली आहे. बाष्पीभवनाची अनद्भुत उष्णता, लेटंट हीट ऑफ इव्हॅपरेशन या स्वरूपात. आता उंच गेल्यावर बाष्प ज्यावेळेस थंड होतं त्यावेळेस त्या बाष्पाचं होणार सांद्रीभवन, बाष्पाचं रूपांतर झालं जलबिंदूत. आणि मग काय होतं तर बाष्पामध्ये धरून ठेवलेली लेटंट हीट ऑफ इव्हॅपरेशन मुक्त झाली, मिळाली वातावरणाला. जेव्हा ही उष्णता बाष्पामधून वातावरणाला मिळते ती कोणत्या प्रक्रियेने? सांद्रीभवनामुळे. त्यामुळे आपण मग त्या मुक्त झालेल्या बाष्पामधून, वातावरणाला दिलेल्या उष्णतेला आपण म्हणणार आहोत latent heat of condensation. So नीट लक्षात घ्या मित्रांनो, कंडक्शन, कन्व्हेक्शन, रेडिएशन आणि कंडेन्सेशन, वहन, अभिसरण, उत्सर्जन आणि सांद्रीभवनाद्वारे भूपृष्ठाकडून वातावरणाला उष्णता मिळते. ज्या उष्णतेमुळे वातावरण तापतं, या वातावरण तापण्याच्या प्रक्रियेमधून मग पुढे आपल्याला वेगवेगळ्या हवामानशास्त्रीय घटना घडताना दिसून येतात. आता जर आपण हवेच्या तापमानाचा विचार केला तर ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं. याला वेगवेगळी कारणं कारणीभूत आहेत ती आपण बघूयात. पण हे जे तापमान आहे हवेचं ते आपण नकाशावर दाखवतो. कशाच्या स्वरूपात दाखवतो आपण? समतापरेषा, आयसोथर्म या स्वरूपामध्ये आपण ते दाखवणार आहोत. आयसोथर्म म्हणजे समतापरेषा म्हणजे काय, तर पृथ्वीवरील तापमान समान असणाऱ्या ठिकाणांना आपण नकाशावर एका रेषेने जोडतो, त्याला आपण म्हणतोय समताप रेषा. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की या ठिकाणांचं तापमान मोजताना आपण त्यांचा समुद्र सपाटीपासूनच्या उंचीचा जो इफेक्ट आहे तो आधी दुरुस्त करतो. क्लिअर? म्हणजे प्रत्येक ठिकाणाचं तापमान आपण कुठे आणतो? समुद्र सपाटीला आणतो. We reduce temperature of every location to sea level. आणि मग ती दुरुस्ती केल्यावर जो आकडा येईल तो आकडा समताप रेषा आखण्यासाठी आपण कन्सिडर करत असतो. या समताप रेषा समुद्रावर कशा दिसतात आपल्याला? तर समजा हे अक्षवृत्त आहे, आपण समजू 10 अंश अक्षवृत्त, तर या समताप रेषा समुद्रावरती अक्षवृत्तांना समांतर जातात, पण जमीन आली की या रेषा काय होणार आहेत? आयदर ध्रुवाकडे किंवा विषुववृत्ताकडे झुकतात. क्लिअर का? तर जमीन आणि पाणी यांच्या तापण्याच्या वेगामध्ये फरक आहे, त्यामुळे मिळालेली उष्णता समान असेल, पण जमिनीचं आणि पाण्याचं आणि त्याच्यावरील हवेचं तापमान काय असतं? वेगवेगळं असतं. सो या समताप रेषा काय आहेत आणि त्या कशा प्रकारे असतात हे लक्षात घेणं गरजेचं आहे.